राज्याच्या दक्षिण भागात पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहणारे वारे दिसून येत असून बंगालच्या उपसागरावरून बाष्प पोहोचत असल्यामुळे राज्याच्या दक्षिण भागामध्ये ढगाळ वातावरणासह पावसाला पोषक वातावरण निर्माण झालंय. सकाळच्या सॅटेलाइट इमेजवरून असं दिसतंय की अहिल्यानगर, बीड, धाराशिव, सोलापूर, सातारा, पुणे, मुंबई, ठाणे, रायगड आणि रत्नागिरी या भागात अंशतः ढगाळ वातावरण आहे. इतर भागांमध्ये मात्र विशेष ढग दिसून येत नाहीत. आपण पावसासंदर्भातील महत्त्वाची बातमी पाहतोय. पूर्वेकडून वाहणाऱ्या वाऱ्यामुळे बंगालच्या उपसागरातून बाष्पाचा पुरवठा होतोय. यामुळे राज्याच्या दक्षिण भागात विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा देण्यात आलाय. येत्या 24 तासात राज्यातील पावसाचा अंदाज घेतला असता सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्याच्या पश्चिम भागात गडगडाटासह पावसाची शक्यता वर्तवली गेली आहे. या भागातील काही ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज आहे. राज्याच्या इतर भागात विशेष पावसाची शक्यता नसल्याचं सांगण्यात येत आहे. आपण पुढील 24 तासात पावसाचा अंदाज असलेल्या तालुक्यावर नजर टाकूया. महाबळेश्वर, जावळी, पाटण, शाहूवाडी, राधानगरी, आजरा, चंदनगड, वैभववाडी, कणकवली, कुडाळ, सावंतवाडी, दोडामार्गे, खेड, चिपळूण, संगमेश्वर, लांजा आणि राजापूर या तालुक्यांमध्ये गडगडाटासह पाऊस होण्याची शक्यता आहे. पुणे, रायगड, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि अहिल्यानगर या भागांमध्ये काही प्रमाणात ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. मात्र या भागांमध्ये विशेष पावसाचा अंदाज नाही. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.